Noun म्हणजे या जगातील प्रत्येक गोष्ट जिला नाव आहे. मग तो एखादा मनुष्य, एखादी जागा, एखादा प्राणी किंवा एखादी कल्पना काहीही असू शकते. जसं की बॉय, स्कूल, पेन्सिल, बॉक्स इत्यादी. नामाचे एकूण 9 प्रकार आहेत. त्यातील इंग्लिश बोलण्यासाठी वापरले जाणारे महत्त्वाचे 3 प्रकार आज आपण पाहणार आहोत. नामाचा पहिला प्रकार आहे कॉमन नाऊन. एकाच प्रकारच्या वस्तूला, जागेला किंवा प्राण्याच्या नावाला सामान्य नाम असे म्हणतात. त्याला आपण इंग्रजीमध्ये कॉमन नाऊन असे म्हणतो. जसं की डॉग म्हणजे कुत्रा किंवा कंट्री म्हणजे देश. येथे कुत्रा हा प्राणी आहे. येथे कुठल्याही विशिष्ट कुत्र्याच्या नावाचा उल्लेख केलेला नाही. तसेच कंट्री म्हणजे देश. येथे इंडिया, पाकिस्तान, चायना, अमेरिका अशा कुठल्याही विशिष्ट देशाच्या नावाचा उल्लेख केलेला नाही. म्हणून अशा शब्दांना कॉमन नाऊन असे म्हणतात. नामाचा दुसरा प्रकार आहे प्रॉपर नाउन्स. ज्या नावाने विशिष्ट व्यक्तीचा, वस्तूचा किंवा ठिकाणाचा उल्लेख होतो त्याला प्रॉपर नाउन्स असे म्हणतात. जसं की फ्रान्स किंवा ॲपल. येथे फ्रान्स हा देश आहे. येथे एका विशिष्ट देशाच्या नावाचा उल्लेख केलेला आहे. तसेच ॲपल हे फळ आहे. येथे एका विशिष्ट फळाच्या नावाचा उल्लेख केलेला आहे. म्हणून अशा शब्दांना प्रॉपर नाउन्स असे म्हणतात. नामाचा तिसरा प्रकार आहे ॲबस्ट्रॅक्ट नाऊन. ज्या नावातून एखादी भावना, गुणधर्म किंवा विचार दर्शवला जातो त्याला ॲबस्ट्रॅक्ट नाऊन असे म्हणतात. जसं की विक्टरी म्हणजे विजय किंवा काम म्हणजे शांत. येथे विक्टरी ही भावना आहे. येथे एका भावनिक शब्दाचा उल्लेख केलेला आहे. तसेच कामनेस हा गुणधर्म आहे, म्हणून येथे एका विशिष्ट गुणधर्माचा उल्लेख केलेला आहे. म्हणून अशा शब्दांना ॲबस्ट्रॅक्ट नाऊन असे म्हणतात.